दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खरोली केंद्र आळवंड येथील विद्यार्थ्यांनी तालुकास्तरीय 52व्या विज्ञान प्रदर्शनात उत्कृष्ट कामगिरी केली आहे. प्राथमिक गटात शाळेने हायड्रोपोनिक शेती या उपकरणावर आधारित प्रकल्प सादर केला, ज्यामुळे शाळेला प्रथम क्रमांक प्राप्त झाला आहे. तसेच जिल्हा परिषद अध्यक्ष चषक बीच स्तरीय स्पर्धेत समूह नृत्य आणि बुद्धिबळ या दोन स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक मिळवून तालुका स्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. मॅथ बी व समूह गायन स्पर्धेतही शाळेने द्वितीय क्रमांक मिळवला आहे. या यशाचे श्रेय शाळेचे मुख्याध्यापक प्रवीण वाघ, किसन दडस सर, मिनल देवरे, भारती मेंगाळ यांच्या मार्गदर्शनाला जाते. तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व गावकऱ्यांच्या सहकार्याचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. याबाबत अधिक माहिती घेतली आमच्या दक्ष न्यूजचे प्रतिनिधी प्रभाकर गारे यांनी.
मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खरोली. जिल्हा परिषद अध्यक्ष चषक क्रीडा स्पर्धे सन 2024-25मध्ये आमच्या खरोली शाळेने घवघवीत यश संपादन केलेलं आहे. या स्पर्धेमध्ये math bee, English bee, spelling bee तसेच समूह नृत्य, समूहगान या विविध स्पर्धांमध्ये चांगलं यश संपादन केलं. विज्ञान प्रदर्शन, 52व्या विज्ञान प्रदर्शनामध्ये आमच्या शाळेने हायड्रोपोनिक उपकरण सादर केलं आणि त्या उपकरणाला प्राथमिक गटामध्ये प्रथम क्रमांक मिळाला. या सर्व यशामध्ये माझ्या शाळेचे सर्व शिक्षक श्री किसन दडस सर, श्रीमती देवरे मॅडम तसेच भारती मेंगाळ यांनी खूप मोठं सहकार्य केलं आणि म्हणून आमच्या शाळेला चांगलं यश मिळालं.
या शाळेच्या विद्यार्थ्यांनी केलेल्या कामगिरीने शाळेतून तसेच गावातून सर्वत्र त्यांचे कौतुक होत आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.